Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
जय संताजी हा चित्रपट लवकरच रुपेरी पडद्यावर प्रदर्शित होणार. ज्ञानेश्वर रायमल, सरचिटणीस, राष्ट्रीय तेली समाज. तेली समाजातील थोर संत, तेली समाजाचे आराध्य दैवत श्री संताजी जगनाडे महाराज यांचा जन्म सन 8 डिसेंबर 1624 रोजी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील सुदुंबरे येथे झाला असता त्यांचा स्मृतिशेष 20 डिसेंबर 1699 रोजी झाला. नुकतेच त्यांच्या जीवनावरील चित्रपटाच्या चित्रीकरणाचा मुहूर्तमेढ सोहळा दिनांक 21/4/24 ला त्यांचे सुदुंबरे येथे माझ्या उपस्थितीत झाला असता नुकताच दिनांक 27/7/24 ला शिर्डीजवळील ग्रामीण भाग असलेले खेडेगाव पुणतांबा येथे चित्रपटाच्या चित्रीकरण सुरुवात झाली असून सदर चित्रपट हा 2.5 तासाचा प्रथमच जय संताजी हा चित्रपट लवकरच रुपेरी पडद्यावर प्रदर्शित होत असून सदर चित्रपटात समाज बांधवांना आपल्या प्रतिष्ठानाची किंवा आपल्या कुटुंबाची जाहिरात किंवा कुटुंबांच्या शुभेच्छा देऊन सहकार्य करायचे असेल तर चित्रपटाचे सूत्रधार सुरेश दिगंबर चौधरी, भीमा कोरेगाव व विशेष सल्लागार संताजी नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्ष ज्ञानेश्वर एन रायमल, यवतमाळ यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात येत आहे. तेव्हा सदर चित्रीकरण स्थळी पुणतांबा येथे दिनांक 2/8/24 रोजी राष्ट्रीय तेली समाजाचे राष्ट्रीय सरचिटणीस ज्ञानेश्वर एन रायमल, तेली समाज महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष किशोरभाऊ थोटे, राष्ट्रीय तेली समाज महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अनिलभाऊ जिपकाटे, विदर्भ मराठवाडा विभागाचे केंद्रीय संघटन मंत्री भास्करराव देशमुख, संताजी BC ग्रुपचे सदस्य वसंतराव ढोरे, OBC जन मोर्चाचे केंद्रीय उपाध्यक्ष विलास काळे, तेली समाज महासंघाचे प्रसिद्धी प्रमुख सुनीलभाऊ महिंद्रे हे जाणार असून चित्रपटाचे निर्माते यश भालेराव, तनुश्री मुव्हीज, पुणा यांची प्रत्यक्ष मुलाखत घेणार आहे असे प्रसिद्धीस कळविले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.